Hi, hello, good evening. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर बघा, संध्याकाळची वेळ झाली, इव्हिनिंगची वेळ. आता 6 वाजले, सगळे पक्षी पण घरी चालले. आता मला पण घरी जायचं आहे, पण आज सकाळपासून काही शूट घेतलं नाही आहे. तर म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करू. तर मस्त संध्याकाळची वेळ आहे आणि एकदम फ्रेश अशी संध्याकाळ आहे. तर म्हटलं चला घरी जाता जाताच व्हिडिओला सुरुवात करावा. घरी गेल्यानंतर घरचं आता संध्याकाळचं काय रुटीन आहे हे तुमच्या संग शेअर करणार आहे, किंवा मग काय रेसिपी करणार आहे हे तुमच्या संग शेअर करणार आहे. माझ्या अवतारावर काय जाऊ नका, कारण दिवसभर मी मळ्यामध्येच होते, त्यामुळं फक्त पूर्ण असं काळवंडला आहे चेहरा. तर चला आता घरी जातीये, घरी गेल्यानंतर परत व्हिडिओला सुरुवात करते.
तर बघा घरी आली आहे. घरी आल्यानंतर पाणी भरलं मी, त्यानंतर घरामध्ये झाडू वगैरे मारून घेतला आणि चुलीवरती चहा ठेवला. आज चुलीवरचा चहा प्यायचा मन होतं, चहा कोणालाच घ्यायचा नव्हता, मला एकटीलाच घ्यायचा होता, त्यामुळे मी एकच कप चहा ठेवला आहे. आणि चुलीवरचा चहा आहे ना एकदम भारी वाटतं संध्याकाळी ना, एकदम म्हणजे असं कडक कडक असतो खूप गॅसपेक्षा बी, आणि चव एकदम छान लागते. तर म्हटलं चला आज आहे ना चुलीवरचा चहा घेऊ. तर माझ्या एकटीसाठी चहा ठेवला होता, मग मी दुधाचाच ठेवला, त्याच्यात थोडंसंच पाणी टाकलं आणि दूध गरम झाल्यानंतरच चहा पावडर आणि ते टाकून दिलं. दोन्ही संगत टाकलं, चहा पावडर बी आणि साखर बी, आणि मस्त असा चहा उकळतोय. जाळ पण खूप लागला आहे आणि थंडी वाजते ना, त्यामुळं चुलीजवळ गरम गरम शेक पण लागतो आणि म्हणजे चहा पण घ्यायचा, तर भारी वाटतंय एकदम. तर चला संध्याकाळची माझी सुरुवात अशी झाली आहे, तर तुमची कशी झाली हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्ही पण चुलीवर चहा पिलाय का कधी ते पण नक्कीच सांगा मला. तर आता चहा पण उकळला आहे, चहा पिऊन घेते. आणि बशीमध्ये कप नाही घेतला मी, काल फुलपात्रामध्येच दूध आणलं होतं ना, त्यामध्येच मग चहा गाळून घेतला आणि बशीमध्ये चहा पिते. खूप छान वाटतं असं बशीमध्ये चहा पिल्यानंतर, म्हणजे चहाची तलब जाते असं म्हणते. तर मी ना बशीमध्ये चहा घेत असते. तर आता पाणी घेतलं आधी, त्यानंतर चहा घेते आणि स्वयंपाकाची तयारी करायची मला. तर आज आहे ना मूग पण भिजत टाकायचे आहे डाळीसाठी, तर सर्वच तयारी करायची आहे. तर म्हटलं आधी चहा पिऊन घेऊ आणि त्यानंतर पीठ पण भिजून ठेवलं आहे मी घरामध्ये. आणि त्यानंतर इकडं चहा ठेवला होता, चहा उकळेपर्यंत पीठ पण भिजून गेलं आहे. पण आधी ना भाजी करते, तर आज आहे ना पिठलं करायचं आहे, मराठमोळी जेवण आहे आज, पिठलं पोळी.
पाठ हे ते झालं पाठ का भरायला?
कोणतं ते खालचं आहे ना, त्याचे 3 वाफे राहिले होते.
तिकडचं. हां, ते झाले का?
नाही ते वल्ले होते बरं का. मग इकडलं बरडावरलं जे पाडगं होतं ना रोपाच्या वाफेतलं, ते निंदून घेतलं पूर्ण.
हां
आणि त्याच्या खालचे आहे ना त्याच्यातले 4 वाफे निंदले, 3 बाकी, 4 म्हणजे 4 द्या भरून, म्हणजे इकडलं हा इकडलं निंदोच तो ते खालचे दोन्ही भरावं लागतील मग तुम्हाला.
हां. नाही नाही, ते भरायला भरून देऊ उद्या. ते खालचं दोन्ही भरून देतो.
मोरमाटावरचं बी निंदले.
तर मी ना मळ्यामध्ये जायला होते कांदे निंदण्यासाठी, तर किती कांदे निंदायचे झाले ते विचारत होते मला, म्हणजे पाणी भरायला. आणि लाईट आहे ना रात्रीची, त्यामुळं सकाळी ना 8 वाजेपर्यंत लाईट निघून जाते, म्हणून तोपर्यंत आहे ना पाणी भरून झालं पाहिजेत म्हणून विचारत होते मला किती निंदायचं झालं ते. तर त्यांना सांगितलं मी किती निंदलं ते. आणि आता आहे ना त्यांच्याशी बोलता बोलताच आहे ना पिठल्याची तयारी पण करून घेतली, लसूण सोलून घेतला, मिरच्या पण कापून घेतल्या. आणि आता आहे ना पिठल्याची म्हणजे भाजी बनवती, पिठलं बनवती, तर चुलीवरतीच करते मी. मस्त शेकायचं पण काम चालू राहतं आणि पिठलं पण करते. तर पीठ भिजून घेतलं आणि ते बोलतच होते माझ्याशी, तर बोलता बोलताच आहे ना रेसिपी पण करते म्हटलं, तर पिठल्याची रेसिपी दाखवते तुम्हाला थोडक्यात. तर आता आहे ना कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये आहे ना तेल टाकलं आहे आणि हिरव्या मिरच्या आणि लसूण आहे ना कापून घेतलं आहे, दोन्ही पण संगच टाकलं आहे मी तळण्यासाठी. आणि यामध्ये ना 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी हे पण टाकलं आहे. तर बघा आता आहे ना चांगलं तळून घेतलं जिरे, मोहरी आणि लसूण आणि हिरव्या मिरच्या. त्यानंतर आहे ना हळद टाकली आणि आता जे पीठ कालून घेतलं होतं ना मी ते टाकून देते. पिठल्याची रेसिपी सगळ्यांनाच येते, काही नवीन नाही आहे त्याच्यात काही. तर तुमच्या संग मी थोडक्यात शेअर करते मी कशा पद्धतीने करते पिठलं ते. आणि याच्यामध्ये ना थोडंसं पाणी टाकते वरून आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आणि शिजून द्यायचं. तर छान असा जाळावरती ना मस्त पिठलं शिजून देते. तोपर्यंत आहे ना चहाची भांडी ते आहे ना ते घासून आणते, म्हणजे जास्त भांडी पडते नाही आणि काम रात्रीचं आहे ना लवकर आवरून जातं. आणि यानंतर आहे ना पोळ्या पण करून घ्यायच्या आहे. आणि थोडीशी भेंड्या आणल्या आहे, गावरान भेंड्या आहे मळ्यामधल्या, बाबा घेऊन आले होते, तर त्याची भाजी पण करायची आहे. मग पटपट आवरून घेते, मग नंतर आहे ना उशीर पण लय होऊन जातो. आणि रात्री ना आम्ही मुक्का भिजत टाकतो का रात्री 1 तास पाण्यामध्ये टाकले ना तर दुसऱ्या दिवशी ना सकाळी मग ते वाळत घालायचे, रात्रभर आहे ना पोत्यामध्ये ठेवायचे ते आणि नंतर सकाळी ना वाळत घालायचे. ती तर मी तुम्हाला पुढे दाखवलंच मी कशा पद्धतीने केले ते. तर आता पिठलं शिजून देते तोपर्यंत आहे ना बाकी भांडे राहिलेले ना ते घासून घेते, तोपर्यंत पिठलं पण छान शिजतं चुलीवरती. तर चला हे बघा चवीनुसार मीठ टाकलं आणि मीठ टाकून आहे ना आता पिठलं चांगलं शिजून देते, तोपर्यंत भांडे घासून आणते आणि चुलीपाशी ना पीठ वगैरे सर्व घेऊन येते पोळ्या करण्यासाठी. तर बघा तर भांडे पण घासून झाले, पोळ्यांचं पीठ मळून आणलं आहे मी, मग आधी घरच मळलेलं होतं पण आता सर्व चुलीजवळ घेऊन आली आहे इथं. तर इथंच लगेच आहे ना पोळ्या करून घेते. आणि इथं आहे ना विराज माझ्याशी बोलत होता की मम्मी आज माझं आहे ना खूप डोकं दुखतंय असं सांगत होता तो. तर मी त्याला म्हणत होती की तू आहे ना औषध लाव, झेंडूबाम लाव आणि झोपून घे, मी तुला जेवायच्या वेळेस उठवल म्हणून. आणि तो आहे ना मला हसत होता की झेंडूबामनी कुठं डोकं राहतं का म्हणून, तर म्हणून मी हसले त्याच्याबरोबर. तर चला आता पोळ्या करून घेते. आणि कसं आहे मळ्यामधून थकून आल्यानंतर चुलीजवळ शेकायचं पण काम होतं आणि पोळ्या पण स्वयंपाक पण होऊन जातो. छान अशी गावरान आणि मराठमोळी पद्धत ही खूप छान वाटतं असं. तर आम्ही रिअलमध्ये दररोजच सकाळ संध्याकाळ चुलीजवळ स्वयंपाक करत असतो. तर मला चुलीवरचा स्वयंपाक आवडतो, म्हणजे पटकन होऊन जातो, जास्त वेळ नाही लागत. गॅसवर तसं थोडा वेळ लागतो, गॅसवर आम्ही स्वयंपाक करतो, असं काही नाही की नुसतं चुलीवरच करतो.
गॅसवर पण करते मी, पण चुलीवर थंडीच्या दिवसामध्ये चुलीवर जर स्वयंपाक केला ना तर आपल्याला शेकायला पण मिळतं आणि स्वयंपाक पण होऊन जातो. आणि जो आहार असतो ना चुलीमध्ये नंतरचा स्वयंपाक केल्यानंतरचा, तो आजी बाबाला दिला का ते पण शेकत असतात, म्हणजे एका घमेल्यामध्ये काढून द्यायचं त्यांना, ते पण शेकत असतात. असं आमचं रुटीन असतं थंडीमधलं. तर बघा आता पोळ्या करून घेते मी, तुमच्याशी बोलता बोलता पोळी पण लाटून झाली माझी. पोळ्या काही जास्त करायच्या नाही आहे, थोड्याशाच पोळ्या करायच्या आहे, 7-8 पोळ्या करायच्या आहे. सकाळच्या पण पोळ्या ना 4-5 पोळ्या शिळ्या आहे, त्यामुळे ना पोळ्या थोड्याशाच करायच्या आहे. आता पोळ्या करून घेते आणि लागलेच भेंड्या चिरताय आजी घरामध्ये. तर आजी म्हणे मी तुला भेंड्या चिरून देते आणि सिरियल पण बघताय त्या, दोन्ही पण कामं करताय. तर त्या भेंड्या चिरून दिल्यानंतर आहे ना ह्याच तव्यावरती ना मी भेंड्याची भाजी ना करून घेणार आहे. तर अगोदर आहे ना पोळ्या करून घेते म्हटलं आणि नंतर मग भेंड्यांची भाजी करून घेतली का तव्यावरती तर छान लागते तव्यावर सुकी भाजी केल्यानंतर. आणि मी आहे ना लोखंडी तवा वापरते ना, त्यामुळं लोखंडी तव्यावरती जर भाज्या केल्या ना खूप छान लागतात खायला, चवही वेगळीच लागते. आणि आपण खाल्लं बी पाहिजेत लोखंडी तव्यावरचं बी. असं नाही म्हणत का मी करते म्हणूनच तुम्ही पण करून बघा, असं काही नाही, तुमच्या तुमच्या आवडीनुसार आहे. पण मला असं वाटतं की लोखंडी तव्यावरचं किंवा लोखंडाच्या कढईमधलं खाल्लेलं की अगदी उत्तम असतं, आपल्याला त्यामधून लोह मिळतं. तर बघा आता पोळ्या पण झाल्या आहे आणि भेंड्या चिरून दिल्या होत्या आजीनी, त्या पण घेऊन आली. आणि इथं सगळा पसारा तसाच आहे, पण म्हणलं आधी भेंड्याची भाजी टाकून देऊ आणि त्यानंतर मग हा पसारा पण घरामध्ये घेऊन जाणार आहे मी. आणि सर्व भांडे परत गोळा करणार आहे, म्हणजे भांडे काहीच नाही आता, फक्त पोळ्या केलेली ना तेवढी परत राहिलेली आहे आणि थोडासा मसाल्याची भांडे राहिलेले आहे, बाकीचं काही नाही. तर आता लसूण जिरे मोहरी तळायला टाकली मी आणि तेल टाकले 2 पळ्या, त्याच्यामध्ये तळून घेतलं. त्यानंतर आहे ना भेंड्या चिरून दिल्या, ते एवढ्या भेंड्या टाकते, गावरान भेंड्या आहे ना छान लागतात खायला, काटळी भेंड्या. तर आता यावरती ना मीठ टाकून आहे ना परतून देते आणि एवढं सामान आहे ना घरामध्ये घेऊन जाते, म्हणजे ना दोन्ही कामं होईल, भेंड्या पण आहारावरती किंवा बारीक जाळावरती शिजून जाता आणि पापड पण घेऊन येते, पापड पण भाजते इथं. तर तांदळाचे पापड भाजणार आहे मी, ते चवीला एकदम छान लागतात आणि खूप भारी झालेले आहे माझे तांदळाचे पापड. वाफेवरचे पण केलेले आहे मी आणि साधे पण केले आहे. तर दोन्ही पापड आहे ना खूप छान लागतात खायला. तर आता बऱ्याच दिवसातून आहे ना चुलीवरती संध्याकाळचा स्वयंपाक करते ना, मग आज आहार पडलाय तर म्हटलं पापड पण भाजून घ्यावा आणि तोपर्यंत आहे ना भेंड्या पण शिजतील, म्हणजे दोन्हीकडं पण लक्ष राहील, मग बसल्या बसल्या भेंड्या पण होतील आणि पापड पण भाजणं होतील. तर बघा चाळणीमध्ये मी पापड काढून आणले, बाकीचं सामान घेऊन गेली मध्ये. आता जेवढं भेंडीला लागतं ना तेवढंच मसाल्याचा डबा बाकी फक्त, तर तो पण घेऊन जाते.
तांदळाचे पापड भाजते.
तर अशा पद्धतीचे पापड झालेले आहे माझे, तुम्हाला मी दाखवतेच. आणि आरावरती ना पापड खूप छान भाजला जातो, अजिबात जळत नाही, म्हणून मग आहे ना आरावरतीच मी पापड भाजले आहे. असं नाही आहे का तुम्ही पण आरावरच भाजा, तुम्ही गॅसवर पण भाजू शकता किंवा तळू पण शकतात. तर माझ्याकडं आहे सोय म्हणून मग मी भाजतीये. तर चला आता पापड पण भाजून होत आहे आणि आता तुम्हाला जवळून दाखवते मी.
तर बघा अशा प्रकारची ना भेंडी आहे, गावरान भेंडी असते काटळी, आणि जाळ पण एकदम जास्त झाला आहे. आता जाळ आहे ना थोडासा काढून घेते मी, एक लाकूड आहे ना काढून ठेवते साईडला, जास्त झाला आहे ना तो त्यामुळं. आणि ह्या बारीक जाळावरती ना भेंड्या शिजून घेते आणि ते पापड पण भाजून घेते, दोन्ही पण कामं होतील. तर जास्त जाळ झाल्यामुळे ना थोडीशी भेंडी डागली माझ्याकडून, पण आहे ना एकदम कडक लागते ती, खायला छान लागते. तर आता बघा इथंच लगेच पापड भाजून घेते, एकदम छान असे फुलतात पापड, खूप छान भाजल्या जातात आणि चवीला पण छान लागतात. हे बघा अशा पद्धतीने. तर तुम्ही ना माझा व्हिडिओ बघतात तो कुठून बघतात हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा आणि तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतात तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर बघा आता आहे ना पापड बी भाजायचे होत आले माझे, 2-3 पापड राहिले, तोपर्यंत भेंडी पण होत आली आहे, ती पण थोडीशी राहिली आहे. आता आहे ना भेंडी परतून झाली पूर्ण मिठामध्ये, आता फक्त त्यामध्ये ना मसाले टाकून घेते. तर बघा जाळ मी कमी करून टाकलाय पूर्ण, आरावरच होऊ देते. तर आता आहे ना मसाले टाकून घेते भेंडीमध्ये, लाल तिखट आणि हळद आणि थोडासा किंचितसा काळा मसाला टाकते, त्याने ना टेस्ट खूप छान येते. तर बघा अशा पद्धतीने आहे ना माझं संध्याकाळचं रुटीन असतं. चुलीवरती जरी केलं ना तसं असंच असतं, गॅसवरती जरी स्वयंपाक केला ना मी असंच असतं, त्याच्यात काहीच बदल नाही राहत. तर बघा आता आहे ना भेंडीची भाजी झाली, सगळं आवरलं आहे. आता इथं झाडू मारून घेते आणि पाणी ठेवलं आहे मी ते चुलीवरती. तर मला मूग भिजत घालायचे ना त्यामुळं, तर जेवणाच्या अगोदर मूग भिजत घातले का तोपर्यंत जेवणं पण होतात आणि जेवणाचे भांडे पण होऊन जातात आणि तोपर्यंत आहे ना मग सगळं किचन वगैरे आवरून होतं. त्यानंतर आहे ना मग मूग आपण पाण्यातून काढायचे. तर हे बघा इथे आहे ना मी सगळी तयारी करून ठेवली, पाणी गरम करून ठेवलं, मूग आणले बाहेर. आता हे मूग आहे ना घमेल्या 2 घमेल्यांमध्ये टाकते, 2 पायले मूग आहे. तर 2 घमेल्यांमध्ये टाकले ना तर मग यामध्ये ना कोमट पाणी टाकायचं आणि 1 तासभर आहे ना भिजू द्यायचे आणि मग नंतर आहे ना ते उपसून घ्यायचे.
तर मी चुलीवर पाणी गरम करायला ठेवलं होतं ना, ते आणलं, ते पण टाकून दिलं यामध्ये. आणि आता दुसऱ्या घमेल्यामध्ये टाकते. तर दोन्ही घमेल्यामध्ये ना अर्धे अर्धे घमेले केले दोन्ही, म्हणजे मग ते ना जास्त पाणी सांडणार नाही म्हणून. तर म्हणजे आपल्याला जास्त भिजू द्यायचे नाही आहे, फक्त एकच तास आहे ना पाण्यामध्ये टाकायचे, नंतर उपसून घ्यायचे. कारण ते जास्त भिजले ना ते डाळ लई मोठी मोठी होती आणि आपण जर अशा पद्धतीने केली ना तर ती एकदम दुकानच्या डाळीसारखी डाळ होती. तर हे बघा अशा पद्धतीने ना पाणी टाकून घ्यायचं. तर
आता पाणी टाकून दिल्यानंतर आहे ना आता आम्ही जेवण करणार आहे आणि त्यानंतर मग हे उपसून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने काही जास्त भिजत नाही ते, एक तासामध्ये काही लगेच जास्त मोठे असे टम्म नाही फुगती. थोडे मी तुम्हाला दाखवलंच नंतर कशा पद्धतीने होतात ते. तर बघा आता आहे ना जेवण वगैरे झाले. तर बघितलं ना अशा पद्धतीचे होतात ते आपण भिजवल्यानंतर. तर आता वरती जी घाण आलेली ना ती काढून टाकते आणि एका साईडला ठेवते. आणि नंतर आहे ना ह्या जे मूग टाकलेले ना ते एका चाळणीमध्ये उपसून घेते. म्हणजे आहे ना आपल्याला पाणी निथरून जाईल पूर्ण. आणि हे ना पोत्यामध्ये टाकायचे. पोत्यामध्ये ना सकाळपर्यंत बरोबर ते ना असे भिजून जातात. तर पोतं गार झालं का मग ते भिजून जातात, त्याच्यात जरी पाणी नसलं ना तरी. ही सर्व घाण आहे ना काढून घेते आणि दोन्ही घमेल्यांमधले ना मूग पोत्यामध्ये भरून घेते मी, म्हणजे उपसून घेते. तर बघा आता आहे ना 8:30 वाजले होते. 8:30 वाजेपर्यंत माझं हे सर्व काम आवरून गेलं होतं. म्हणजे मूग पण काढून गेले होते, उपसून घेतले मी आणि पोत्यामध्ये टाकले. तर आता हे मूग आहे ना पोत्यामध्ये टाकून घेते मी. अशाच प्रकारे ना सर्व मूग आहे ना उपसून घेते आणि व्हिडिओची एंडिंग पण मी इथंच करणार आहे. तर बराच उशीर झाला ना, अजून मला व्हिडिओ पण एडिटिंग करायचा आहे. तर व्हिडिओची एंड पण इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर बघा इथं आहे ना ह्या पोत्यामध्ये टाकल्यानंतर आहे ना तेल टाकून घेते. तेल टाकून आहे ना चोळून घ्यायचं चांगलं मुगाला आणि मग नंतर आहे ना पोतं असं पॅक करून ठेवायचं. तर बघा इथं आमचा बटू पण झोपलाय बाजावरती, त्याला पण कपडे पांघरून दिले पोत्याने ना गरमाई येते त्याला. तर बघा अशा पद्धतीनं ना मिक्स करून घ्यायचं तेल चांगलं आणि रात्रभर असंच ठेवायचं. मग सकाळी ना वाळत घालायचं उन्हामध्ये. तर आता मी हे साईडला ठेवून देते आणि व्हिडिओची एंडिंग इथंच करते. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.